आता आपण गावाला जायचं ब्लॉग बनवतोय आणि माझ्या पप्पांचे मित्र आहेत ना, त्यांच्या इकडे हे गाडी धुवायला आलं. हे बघा भावांनो, बँजोवाले. आता गणपती आमच्या येतात ना, मध्ये बँजोवाले येतात. आता आपण ते कार वॉश माझ्या पप्पांच्या मित्राची करून घरी आलो. आता माझ्या मम्मी आणि आम्ही घरी आल्यावर बघितलं तर मम्मी आणि दादा परत गेल्या ते लोक खाली काहीतरी सामान, आता उद्या जायचं तर काहीतरी सामान लागेल ना, ते सामान आणायला गेले. आता माझा भाऊ आणि मम्मी पण आलेत खालनं. आता आपण आहे ना पिक्चर बघतोय पुष्पा. तेव्हा कथा मग दाखवतो पुष्पा पिक्चर मस्त एकदम पुष्पा पिक्चर. तुम्ही बघितला असेल ना, कमेंट करून सांगा कसा पिक्चर येतो. हे बघा बाबा काम करतोय मूवीचे बघा. हे बघा इथे बॅग आहेत, अर्धा ठेवून दिल्यात गाडीत बघा. आणि आपण आता आहे ना जेवण झाल्यावर भेटू. आता आपलं जेवण पण झालंय आणि आपण उद्या ना सहाला निघणार इकडनं, सहाला. मग आपण माझा मी माझा भाऊ आम्ही लोक जाणार आहेत सगळेजण गाडी आणायला. गाडी आणली ना मग आपण गाडीमध्ये बसून आहे ना मग मी माझा ब्लॉग अर्धा आहे तो कंटिन्यू करेन. भावांनो आता मी तर झोपणार आता आणि आपला तो अर्धा आता हा ब्लॉग आहे तो मी ना उद्या कंटिन्यू करल. तोपर्यंत आपण आरामशीर गावाला पोचून जाईल आपल्या ब्लॉगमध्ये. आणि ना भावांनो मी ना हे पण दाखवणार आहे कसे खड्डे बिड्डे आहेत गावाला आता जाताना. एवढे खड्डे आहेत ना, तुम्ही बघितलं असेल न्यूजमध्ये दाखवलं असेल गावाला जाताना आता मध्ये खड्डे आहेत असे, तर मी ते दाखवणार आहे तुम्हाला खड्डे काय आहे का नाही, परत ट्रॅफिक बिफिक काय आहे की नाही. आणि आम्ही सकाळी जाणार आहे पहाटे सातला, मग तुम्हाला दाखवतो मी गर्दी असेल किंवा नाही. जो सातला निघत असेल त्याला गर्दी की नाही ते बघा तुम्ही या ब्लॉगमध्ये. चालेल भावना, आता आपण डायरेक्ट ना उद्या उठल्यावर भेटू. आपण खाली पोचलो, आता आपण इकडनं चाललोय. समोर मग भाऊ आणि पप्पा गेले. आपण तिकडनं आलं आणि आता वेदी डेअरीच्या इथे आपण हे घेतोय पाणी. बघू पहिले आहे का नाही तर मग पुढं गेलं लागेल. मग भाऊ आणि पप्पा गेलेत गाडी आणायला.
भावांनो, आपण आता नाश्ता करणार आहे. नाश्ता झाल्यावर भेटू. भावांनो, आणि आपण पालीच्या गणपतीच्या इथं आलोय आणि तुफान पाऊस आहे. बघा, दिसतोय का समोर? हे बघा, हे बघा, हे दिसलं का हे मंदिर? हे इथं आतमध्ये पालीचा गणपती आहे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आता इकडनं आपल्याला असं जायचंय. हा, आता भावांनो, आता जेव जेवल्यावरतीच भेटू. तर
ए, आता हे लाव.
एक लाख
आता राहू दे सध्याला.
मॅप.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी माथा.
किती तास दाखवतो ते?
तीन तास सतरा मिनिट
मोरया रे बाप्पा मोरया, चरणी ठेवी
सत्तेचाळीस
हा बघ, इकडे आला. हा बघ, हा बघ, हा बघ.
बाबा. भावांनो, हे बघा, हे ब- हे त्यांनी कशी गाडी एकदम मेंटेन ठेवली बघा.
Harley Davidson.
आणि आता आपण पाली मार्ग इकडनं चाललोय. एकदम मस्त रोड आहे बघा. तर शेता भाजी रे थावा दाखवतो. तर बघा काय करतोय हे बघा. ए, ए, ए! काय करतो? अरे अरे, भारी आहे, भारी आहे. अरे बाबा, तिथली भिंती तोडशील ना. भारी आहे.
बाबा.
बाबा. अन्न बघितलं ना किती मस्ती खोऱ्या. आम्ही याच्यासाठीच वाट बघत होतो आणि तो बघा मस्तीच करायला लागला. हे बघा.
बघा कशी मस्ती करते. चालेल, चला भावांना, आता डायरेक्ट तिकडे बाहेर भेटू. आता आपण चहा पिणार आहे. चला आता चहा प्यायला जाऊ. बोलवलंय. लाईट पूर्ण अंधार आहे, पुढे गेल्या उजेडच आहे. हा आला.
त्यात असेल बघा बिस्किट.
हे बघा.
या चहा प्यायला या.
थांबा, दाखवतो चहा. माझ्या भावाला पप्पांना लय आवडते. आणि आपली सोबत चकली. हे पप्पा फ्रीज मध्ये बघतायत. चालेल, चला आता डायरेक्ट चहा पिल्यानंतर भेटू. पप्पा, हे बघा दादा, हे वहिनी हा छोट्या वडापाव खातोय.
छोट्या वडापाव खातोय. छोट्या.
ते बघा, ते बघा, हा बघा.
गोलू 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 गोलू.
गोलू.
गोलू आहे ना तू? अबू आहे.
आणि मम्मी
हो, कापड चांगलं. मी.
सगळे जण बसलेले मग खाली गेलेत. अं, आपला एक उद्या ब्लॉग येणार आहे. त्या ब- आपला आपण आहे ना चिपळूण ते डेरवणपर्यंत प्रवास आहे, तो आपल्याला करायचा आहे. आणि मग आपला मी आजचा ब्लॉग इकडंच एंड करतोय. तर thank you for watching, bye.